पंतप्रधानांना आम्ही देखील एक पत्र लिहिणार आहोत. मातोश्री फंड हा उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली चालतो. त्या पाटणकर मातोश्री फंडमध्ये आलेला पैसा कुठून आला आणि कोणी दिला, नंदकिशोर चतुर्वेदींनी किती पैसा पाठवला, डानुबे डेव्हलपर्सचा किती पैसा आहे, या सगळ्याची माहिती पंतप्रधानांना पत्र लिहून चौकशीची मागणी करणार आहोत. संजय राजाराम राऊतच्या पत्राची चौकशीची मागणी ते करत आहेत, तशीच आम्हीही करू. धर्मादाय आयुक्त, विधिमंडळाचे अध्यक्ष असो किंवा न्यायव्यवस्था असो, हे सगळे दबावाखाली असलेले वाटतात. जसं काय हा सकाळी चहा द्यायला किंवा भांडी धुवायला हाच जातो. म्हणून कोण कोणत्या दबावाखाली नाही. कोणीही कोणत्याही पद्धतीचा न्याय मागितला तर धर्मादाय आयुक्त त्याला उत्तर देऊन त्यासंदर्भात स्पष्टीकरण मागतील. त्यामध्ये कोणीही न्यायापलीकडे नाही. त्यामुळे त्याची चिंता संजय राजाराम राऊतने करू नये. रक्तारक्तामध्ये, नसानसामध्ये बेईमानी वाहत आहे. त्या संजय राजाराम राऊतने दुसऱ्यांना बेईमान म्हणणं हा फार मोठा विनोद आहे. काल जसं सांगितलं, आमचं महायुतीचं सरकार आणि गृह खातं कोणावर अन्याय करणार नाही. त्यामुळे त्या पद्धतीचा न्याय आमचं गृह खातं आणि मुंबई पोलीस देतील असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला. जिथे जिथे आम्ही जातो, त्यामुळे जिथे पाणी टंचाई होते तिथे तिथे आम्ही आमच्या पद्धतीने सुरळीतपणे करत असतो. सगळ्याच गोष्टी प्रसिद्धीसाठी करणं हे लोकप्रतिनिधींना शक्य नाही.
म्हणतायत.
मी तेच बोलतो ना, प्रधानमंत्र्यांना आम्ही पण एक पत्र लिहिणार आहे की पाटणकर मातोश्री फंड या पीएम फंड जो उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली चालतो त्या पातो पाटणकर मातोश्री फंडमध्ये आलेला पैसा कुठून आला, कोणी दिला, त्याच्यात नंदकिशोर चतुर्वेदींनी किती पैसा पाठवला, धानुबे डेव्हलपर्सचा रिअल्टरचा किती पैसा आहे, जुहूच्या जसराचा किती जसरांचा किती पैसा आहे, या सगळ्याची चौकशीची मागणी पण आम्ही पंतप्रधानांना पत्र लिहून करणार आहोत. मग जशी संजय राजाराम राऊतच्या पत्राची चौकशीची मागणी तो करते करतायत ना, तसे माझ्याही पत्राची चौकशीची मागणी आम्ही करू.
संजय संजय राऊत असंही म्हणतात की धर्मादाय आयुक्त राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आहेत, त्यांच्यावर दबाव आहे.
आता धर्मादाय आयुक्त असो, मग विधिमंडळाचे अध्यक्ष असो किंवा आमची न्यायव्यवस्था असो, ह्याला कोणा सगळेच दबावाखाली वाटतात. जसं काय हा त्यांच्या घरामध्ये सकाळी चहा पाजायला पहिला हात जातो, तिकडे भांडी धुवायला हात असतो. म्हणून कोण कुठल्या दबावाखालती नाहीये. कोणीही कुठल्याही पद्धतीची न्याय कुठल्या पद्धतीचा न्याय मागितला तर धर्मादाय आयुक्त नक्की पद्धतीने त्यांना उत्तर देईल आणि स्पष्टीकरण मागेल. त्याच्यामध्ये कोणा कोणी न्यायाच्या पलीकडे नाहीये, म्हणून त्याची चिंता संजय राजाराम राऊतनी करू नये.
बेईमानी काय आहे हे तुम्ही आता पहा. श्रीकांत शिंदे फाउंडेशन ही महाराष्ट्रात चाललेली सगळ्यात मोठी बेईमानी आहे, असंही संजय राऊतांनी आरोप केला.
जेकता रक्ता रक्तामध्ये नसा नसामध्ये बेईमानी वाहते, त्या संजय राजाराम राऊतनी दुसऱ्यांना बेईमान बोलणं हा हे म्हणजे फार मोठा विनोद झाला. म्हणून तुम्हाला जसं सांगितलं ना, ह्याचं उत्तर श्रीकांत शिंदे आणि त्यांची शिवसेना लवकरच देईल. अजून काय
चल घेऊया.
बोला.
तेजस्वी घोसाळकरांनी मुंबई पोलिसांवर आरोप केला आहे की सलमान खानच्या घराच्या बाहेर ज्यावेळी गोळीबार झाला तर आता पोलीस यंत्रणा पूर्णतः कामाला लागली आहे, मात्र अभिषेक घोसाळकरांचा तसंच मला प्रोटेक्शन मागितलं असताना देखील मुंबई पोलिसांनी अद्याप प्रोटेक्शन दिलं नाही.
त्या के त्यांच्या मागणीबद्दलची मलाकडे माहिती नाहीये, त्या नेमकं काय बोलल्यात. पण जसं मी काल पण सांगितलं, आमच्या आमचं महायुतीचं सरकार आणि आमचं गृह खातं कोणावरही अन्याय करणार नाही. ह्या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाची, मग तो कोणीही असो, त्याची सुरक्षेची जबाबदारी आमच्या सरकारची आहे आणि त्या पद्धतीचा न्याय मुंबई पोलीस आणि गृह खातं देईल एवढं विश्वासाने सांगतो.
साताऱ्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे आज अर्ज भरत आहेत, मात्र राजेंची उमेदवारी अद्याप निश्चित आहे.
मला असं वाटतं सगळ्याच गोष्टी योग्य वेळी होतील, योग्य वेळी होईल. आणि छत्रपती उदयनराजेंनी आपला प्रचार आम्ही ऐकलं चालू केलेला आहे, म्हणून मला वाटतं योग्य वेळी ह्या सगळ्या गोष्टीच्या घोषणा होतील.
साहेब, राजकीय नेते जोरदार आता प्रचार, निवडणुकीच्या वाऱ्यात प्रचार करतात, मात्र प्रचारात दुष्काळाला महत्व दिलं जात नाही. दुष्काळ हा प्रचाराचा मुद्दा होत नाही का? आपल्याला काय वाटतंय?
लक्षात घ्या, आम्ही जिथे जिथे जातो, आता उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईचा मुद्दा येतोच आणि मग ती जिथे जिथे मागणी होते तिथे तिथे तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अग्रक्रमांकावर असतो. फक्त ती प्रत्येक बातमी आम्ही पत्रकारांकडे देत नाही. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने दुष्काळाचे प्रश्न असो, पाणी टंचाईचे प्रश्न असो, कुठे टँकर लागतील तर टँकर पाठवण्यासाठी प्रयत्न असो, हे सगळ्या गोष्टी पत्रकारितेच्या म्हणजे पूर्ण नजरेमध्ये न येता पण आम्ही करतो. म्हणजे सगळ्याच गोष्टी आपल्याला सांगून सगळ्याच गोष्टी प्रसिद्धीसाठी करणं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या गुणांमध्ये नसतं. म्हणून जी झालेली मदत आहे ती त्या त्या जनतेला माहिती आहे, कदाचित पत्रकारांपर्यंत पोहोचली नसेल.
साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्गचा तिढा अजूनही कायम आहे. इकडे केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि राणे परिवार जोरदार प्रचार करत आहेत. तिकडे काल रात्री किरण सामंत जे चर्चेत उमेदवार म्हणून चर्चेत आहेत ते फडणवीसांची भेट घेत आहेत. नेमकी ही काय चाललंय?
बघा, आम्ही तुमच्या प्रश्नामध्ये तुम्ही केंद्रीय मंत्री राणेसाहेब आणि त्यांचा राणे कुटुंबीय प्रचार करता असं बोललात, त्याच्यात थोडा सुधार असं करतो की महायुतीचे आम्ही सगळेच कार्यकर्ते, आता राजापूरला आमचे प्रमोद जठार साहेब तिथे प्रचार करताय, आज काल आमचे रवी चव्हाण साहेब रत्नागिरीला होते, काल तिथे सावंतवाडीमध्ये दीपक केसरकरजी जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत ते राणे साहेबांबरोबर सावंतवाडीमध्ये प्रचार करत होते. इथे कणकवलीमध्ये मी माझा प्रचार सुरू महायुतीच्या माध्यमातून केलेला आहे. आम्ही सगळेजण आमच्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार जिंकून यावा, मोदीजींनाचा हात बळकट व्हावं आणि इकडचा खासदार हा मोदीजींच्याच विचाराचा निवडून यावा त्या दृष्टिकोनातून काम करतोय. आता काल आदरणीय किरण सामंतजींची भेट आमच्या देवेंद्र फडणवीसजींबरोबर झाली, आता त्या दोघांचीच भेट झाली, तिसऱ्याला कळण्याचं कारणच नाही. फक्त मी एवढं विश्वासाने सांगू शकतो, फडणवीसांकडे गेलेला कुठलाही व्यक्ती हा खाली हात परत जात नाही, हे लक्षात घ्या. आणि किरण सामंत हे लंबी रेस का घोडा आहे, म्हणून किरण सामंतांची चिंता तुमच्या तुम्ही करू नये, त्याची त्यांची काळजी घेण्यासाठी आमच्या महायुतीचे सगळे नेते मंडळी सक्षम आहेत.